Bhadgaon तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य संजय श्रावण पाटील उर्फ भुरा आप्पा पाटील यांचे गुढेवडजी गटातील चारशे कार्यकर्त्यांनी भुरा आप्पा यांचे सुपुत्र युवा नेते राकेश पाटील यांचे समवेत आज दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पन्नास वाहनांच्या ताफ्यासह पाचोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे दाखल होत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांची त्यांनी भेट घेत कार्यकर्त्यांनी गुढेवडजी गटाचे उत्तम भविष्य आणि सर्वांगीण विकासासाठी संजय श्रावण पाटील उर्फ भुरा आप्पा यांनाच शिवसेना शिंदे गटातर्फे या गटाची उमेदवारी जाहीर करण्यात यावी असा गळ घालण्यात आला. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी त्यांचे सर्व म्हणणे ऐकून घेत अजून उमेदवारी कुणालाही जाहीर करण्यात आलेली नाही, आपला या मागणीचा विचार केला जाईल, योग्य वेळी आपल्या सर्वांच्या संमतीने योग्य निर्णय घेऊनच या गटाची उमेदवारी जाहीर होईल असे प्रतिपादन केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गुढेवडजी गटातून भुराप्पांना उमेदवारी मिळावी यासाठी आलेले सर्व शिवसैनिक, भुराप्पा समर्थक, शेतकरी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. परमेश्वर आपली ही दिवाळी आपल्या आयुष्यात प्रकाशमय हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की या सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी आपल्या पाचोरा आणि Bhadgaon मतदारसंघामध्ये झाली ती इतकी भयावह होती की आपल्या सगळ्यांचं पीक उत्पन्न हे पन्नास टक्क्यापेक्षा कमी आलं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी आज संकटात आहे. तो आपल्या शेती व्यवसायामध्ये किमान पाच वर्ष मागे पडलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आपल्या युतीच्या सरकारने आपला हा पाचोरा आणि Bhadgaon तालुका सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून कालपासून आपल्या सगळ्यांच्या खात्यांवर पैसा यायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे जी अंधकारात असलेली आपली दिवाळी ही किमान काही प्रमाणात आपली उजेडात होईल. आपल्या आयुष्याला किंवा ह्या वर्षाला काही ना काही प्रमाणात आधार देण्याचं काम आपल्या या युतीच्या सरकारने केलं. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पहिल्यांदा आपल्या युतीच्या सरकारचे, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे सगळ्यांचे, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो.
बांधवांनो, मला तुम्ही आलात, तुमचं स्वागतच आहे, पण मला प्रश्न हा पडला आहे की तुम्ही का आलात, तुम्हाला शंका का आहे? भुराप्पा आपले रनिंग जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांचं कार्य मला माहिती आहे, अजून आपली उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण भुराप्पांवर तुम्हाला शंका का आली की तिकीट मिळणार नाही? आपल्यामध्ये आपल्याला सगळ्यांना उमेदवारासहित जनतेला आत्मविश्वास असला पाहिजे की आपलं कार्य असं आहे की आपल्या कार्याला डोळ्यासमोर ठेवून कुठल्याही परिस्थितीत आपला प्रमुख आपली उमेदवारी निश्चित करेल. आता असा आत्मविश्वास मला वाटतं आपल्याला सगळ्यांना असला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही काही नवीन नाही, भुराप्पा नवीन नाही किंवा नवीन कोणाची तरी ओळख करून द्यायची आणि शेतकऱ्यांचा सगळ्यांचा आपल्याला काहीतरी मोर्चा घेऊन जायचा आहे, उमेदवारी मागायची आहे. आता माझ्या सहित तुमच्या सहित Bhadgaon आणि पाचोरा तालुका अख्खा भुराप्पाला ओळखतो. त्याच्यामुळे आज मला असं वाटतं की आपण सगळेजण जी काही परिस्थिती आपली निर्माण झालेली आहे, निर्माण झालेली आहे म्हणण्यापेक्षा आपण निर्माण केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की मी महाराष्ट्रातला कदाचित पहिला विधानसभा सदस्य असेल, आमदार असेल की मी शिवसेना ही स्वबळावर लढेल अशा पद्धतीची घोषणा करणारा कदाचित मी महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल. त्याचं कारणही तसं आहे, ते कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पाचोरा Bhadgaon मतदारसंघ म्हणण्यापेक्षा जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून जे जे लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार पदाचे उमेदवार असतील त्या प्रत्येक उमेदवाराला कदाचित कोणीच पाहिलं नाही, तरी सुद्धा तमाम शिवसैनिकांनी अतिशय प्रामाणिकपणे कुठेही गद्दारी न करता, कुठेही गद्दारीचा डाग न लागू देता शंभर टक्के प्रामाणिकपणे काम केलं. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पडझड झाली, पण जळगाव जिल्ह्यातल्या दोघही जागा भारतीय जनता पक्ष महायुतीच्या लोकसभेच्या आपण निवडून दिल्या. याच्यात सिंहाचा नसेल पण शंभर टक्के खारीचा वाटा हा आपल्या तमाम शिवसैनिकांचा त्या ठिकाणी होता. असा असताना सुद्धा प्रत्येक विधानसभेला गेल्या दहा वर्षापासून मी पाहतोय की दहा वर्ष झाली माझ्या विरोधात भारतीय जनता पक्षाचा उमेदवार टाकायचा, त्याला रसद पुरवायची, त्याला कानाकोपऱ्यातून पाठबळ द्यायचं, आणि हे सगळं चित्र फक्त मला कॉर्नर करण्यासाठी, मला घेरण्यासाठी, तुमच्या हक्काची शिवसेनेची जागा पाडण्यासाठी हे गेल्या दहा पंधरा वर्षापासून षडयंत्र आपण पाहतोय. मग हे जर का आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर असेल तर मग हे किती दिवस आपण सहन करायचं, हा प्रश्न माझ्या समोर होता. आज आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर ते एवढ्यावर थांबले नाही, तर जे जे लोक माझ्या विरोधात लढले या सगळ्यांना माझा आणखी पुढच्या पंचवार्षिकला काटा काढण्याच्यासाठी यांना सगळ्यांना पुन्हा भाजपमध्ये घ्यायचं आणि पुन्हा अशाच पद्धतीची रणनीती चालायची. आणि म्हणून मी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता, मला माहिती आहे की माझ्या पाचोरा आणि Bhadgaon मतदारसंघातल्या जनतेने यांनी कितीही प्रयत्न केला तर त्याच्यापेक्षा जास्त लीडनी तिसऱ्यांदा मला चाळीस हजाराच्या फरकाने निवडून दिलाय. एवढा विश्वास या जनतेचा माझ्यावर असताना मी पुन्हा माझ्या विरोधात लढलेल्या लोकांच्या बरोबर युती करणं हे माझ्या डिक्शनरीमध्ये माझ्या विचारांना हे सहमत देणारं नव्हतं. आणि म्हणून आज आपण शंभर टक्के स्वतः लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर मी युती केली, पहिलेच युती नसतानाही एवढी मारामारी आहे, जर युती केली तर काही जावं जागा त्यांना द्यायची आहे, ताकद आपली आहे, शिवसेनेची आहे, शिवसैनिकांची आहे, जनता माझ्या सोबत आहे. मी रात्रंदिवस या जनतेच्या सुखादुःखामध्ये सगळ्यांशी काम करतोय. आणि मग अशा परिस्थितीत आपल्या हक्काच्या जागा पुन्हा त्यांना देऊन आपल्या कार्यकर्त्यांना वर अन्याय करण्यासारखं होणार आहे, म्हणून आपण तो डिसिजन घेतलेला आहे. बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेन की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. ही वेळ आपल्याला एकमेकांना कुस्त्या खेळण्याची नाही, एकमेकांच्या बरोबर कॉम्पिटिशन करायची नाही. ही वेळ आपल्याला सत्ता आणण्याची आहे, सगळ्यांनी एकत्र राहण्याची आहे. एका यात्रेने देव म्हातारा होत नाही. आपल्या नशिबापेक्षा जास्त वेळेच्या आधी आपल्याला काहीच मिळत नाही, काही मिळालेलं नाही. हा किशोर आप्पा पोलीसमध्ये असताना मी कधी ग्रामपंचायतचा सदस्याचाही विचार केलेला नव्हता, तो तीनदा आमदार होऊन गेला. मी कधी स्वप्नात पाहिलं होतं का? पण माझ्या नशिबात होतं की तुला ह्या वेळेला हे मिळणार आहे. हे परमेश्वरांनी ह्या आपल्या गाठी बांधून ठेवलेल्या होत्या आणि ते मला मिळालं. माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण सगळेजण दिवाळी आनंदात करा. तुमच्या सगळ्यांच्या भावना ह्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. ह्या सगळ्या भावनांची जाण ठेवत कुठल्याही परिस्थितीत चुकीचा निर्णय होणार नाही, कोणावरही अन्याय होणार नाही. हे सगळं पाहताना मला माझी सत्ता जाणार नाही या सगळ्या गोष्टींची काळजी घेत तुमच्या सगळ्यांचा भावनांचा आदर करत कुठल्याही परिस्थितीत योग्य तो निर्णय आपण या ठिकाणी घेऊ. अजून वेळ आहे, मला असं वाटतं की अजून आता दिवाळी आहे, प्रत्येकाने दिवाळी आनंदात साजरी करा. येणाऱ्या पंचवीस तारखेच्या नंतर आपण खऱ्या अर्थाने आता ह्या उमेदवारांच्या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत कुठलाही उमेदवार आपल्यावर लादला जाणार नाही. तुमच्या सगळ्यांशी चर्चा करूनच आपल्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, त्याचा उमेदवार आपल्याला दिला जाईल. अजूनपर्यंत कोणाचीही उमेदवारी ही निश्चित नाही, फायनल केलेली नाही. सगळ्यांशी हितगुज चाललेला आहे, आपला सर्वे चाललेला आहे. फक्त आपल्या छोट्याशा चुकीमुळे आपल्याला पाच वर्ष राजकीय आपल्याला पराजय होणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. त्याच्यामुळे माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण हातघाईवर येऊ नका. राकेश एक चांगला मुलगा आहे, बुराप्पाचं कर्तृत्व चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण निश्चिंत राहा. एक चांगल्या पद्धतीने कार्य आपण करता आहात. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
पक्ष युती करणार.
तुम्ही सगळेजण आलात, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन योग्य माणसालाच न्याय देऊ अशा पद्धतीची ग्वाही आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी आज उमेदवारी जाहीर करणं म्हणजे त्या शोलेच्या आसरानी सारखं होईल. आधी इधर जाओ, आधी उधर जाओ, बाकी मेरे साथ आओ. मागे जर फिरी संध्या तर कोणीच दिसणार नाही. त्याच्यामुळे आज मला फक्त दिवाळीच्या शुभेच्छा आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदनच मी करू शकतो. आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुढेवडजी गटातून आपण आमदार साहेबांची भेट घेण्यासाठी आले होते, नेमकं कारण काय, विषय काय?
सध्या आपल्या राज्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्यामध्ये जे काही आरक्षण लागलं त्यानुसार आमचा जो गुढेवडजी गट आहे हा खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि त्या गुढेवडजी गटासाठी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जे आहेत संजय श्रावण पाटील म्हणजे उर्फ भुराप्पा यांची उमेदवारी ही कायम असावी, आताही त्यांना परत उमेदवारी द्यावी ही मागणी करण्यासाठी आमच्या गुढेवडजी गटातील तमाम सर्व खेड्यातील गावखेड्यातील सगळी मंडळी, तळागाळातील सगळी माणसं ही आप्पांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आली होती. आदरणीय आमदार साहेबांनी या सर्व जनभावनेचा आदर राखला आणि त्यांनी आम्हाला योग्य तो प्रतिसाद दिला आहे आणि या सर्व जनतेची भावना ओळखून आम्ही निर्णय घेऊ असं आश्वासन आप्पांनी आम्हाला आज रोजी दिलेलं आहे.